गंगापूर तालुक्यातील पुरी गावामध्ये शंभर टक्के दारूबंदी झाल्याबद्दल ग्रामस्थांनी पोलीस प्रशासनासह न्यूज टुडे ट्वेंटी फोरचे प्रतिनिधी विशाल जोशी यांचे आभार मानलेत. गंगापूर तालुक्यातील पुरी गावात अवैधरित्या देशी दारू मोठ्या प्रमाणात सुरू होती. दरम्यान गावातील महिलांनी एकत्र येत दारूबंदीसाठी दारूच्या दुकानांची तोडफोड केली होती. संबंधित ठिकाणी काही वेळातच पोलिसांनी येऊन मध्यस्थी करत महिलांना शांत केलं होतं. तर या संदर्भात न्यूज टुडे ट्वेंटी फोरने बातमी प्रकाशित करताच पोलीस प्रशासनाने खडबडून जागे होत आक्रमक भूमिका घेत अवैध देशी दारूवरती कारवाईचा बडगा उगारला आणि पोलीस प्रशासनाच्या व ग्रामस्थांच्या सहकार्याने गंगापूर तालुक्यातील पुरी गावात दारूसह गुटखा देखील शंभर टक्के बंद झाला. याबद्दल पोलीस निरीक्षक सत्यजित ताईतवाले, बीट अंमलदार विजय पाखरे, गोपनीय शाखेचे मनोज नवले, पोलीस नाईक अनिरुद्ध शिंदे, विष्णू बापटे, राहुल वडमारे, महिला पोलीस दानगे धारकर तसेच न्यूज टुडे ट्वेंटी फोरचे प्रतिनिधी विशाल जोशी, पोलीस पाटील अब्बास पटेल यांचा ग्रामस्थांच्या वतीनं ढोल ताशा आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत गावातून मिरवणूक काढत सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करत करण्यात आली. त्यानंतर पोलीस निरीक्षक सत्यजित ताईतवाले, प्रतिनिधी विशाल जोशी, विजय पाखरे यांनी ग्रामस्थांना मार्गदर्शन केलं. तसेच यावेळी गावातील महिलांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. याप्रसंगी सरपंच वंदना राऊत, तंटामुक्ती अध्यक्ष मधुकर मोरे, लक्ष्मण मोरे, रशीद पटेल, श्याम मोरे, सखाराम मोरे, युसुफ पठाण, ज्ञानेश्वर मोरे, गोकुळ मोरे, दत्तू आढाव, एकनाथ राऊत, अक्षय मोरे, सुनीता गिरी, मुक्ता राऊत, शकुंतला राऊत, रेखा राऊत, हिराबाई राऊत, शेख अलिशान यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
व्यासपीठावरील सर्व प्रतिष्ठित नागरिक, येथे जमलेल्या मोठ्या संख्येने महिला वर्ग, लहान मुली तसेच मुलं, तसेच माझे सर्व सहकारी, सर्वप्रथम मी आज क्रांतीज्योती सावित्री यांना वंदन करतो आणि खरंच तुमच्या गावातल्या महिलांचं मी मनापासून कौतुक करतो. तुम्ही पुढाकार घेतला, त्या पुढाकारामुळे आम्हाला सुद्धा कसं असतं, एक स्त्रीच असते एक पुरुषाच्या, यशस्वी पुरुषाच्या मागे, ही म्हण आहे, हे सर्वांना माहिती आहे. आज तुम्ही तो म्हणजे महिलांनी जो आज गावामध्ये एक टोकाची भूमिका घेतली, म्हणजे दारू बंद झालीच पाहिजे, त्याकरता तुम्ही जे निर्णय घेतला आणि त्याबाबत आम्हाला पत्रकारामार्फत आम्हाला बातमी भेटली, त्यानंतर आम्ही आमचा स्टाफ पाठवला आणि खरोखरच मला सुद्धा समाधान वाटतं. कारण काय, एक म्हण सांगतो तुम्हाला मी थोडक्यात, बार आणि दूधवाला हे सर्वांना माहिती आहे.
दारू प्यायला आपण सर्वजण बाहेरमध्ये जातो किंवा आपण जात असतो. दूधवाल्याला दूध हे घरी जाऊन द्यावं लागतं, जेव्हा की दारू ही शरीराला हानिकारक आहे, हे सर्वांना माहिती आहे. दारूमुळे संसार उद्ध्वस्त होतो, दारूमुळे शरीर म्हणजे शरीराची पण हे होऊन जाते पूर्ण हानी. परंतु दूधवाला दूध शरीराला चांगलं आहे, परंतु दूधवाल्याला प्रत्येक प्रत्येक घरोघरी जावं लागतं दूध विकायला. तर ही एक मोठी एक वाईट अवस्था आहे आपली. आणि दारू बंद केलं त्याच्यामुळे नक्कीच गावाचं नाव चांगलं होणारच तुमचं. आता माझा विचार असा आहे, जसं पुरी गावाचा आहे, आजूबाजूची सुद्धा दारू मी बंद करायचा प्रयत्न करत आहे. त्याकरता तुम्हाला तसेच बाकीचे जे आजूबाजूचे गावं असतील तुम्ही सुद्धा त्यांना सांगू शकता. तुम्ही जे काम केलं ते तर मनापासून मी कौतुक करतो, परंतु तुम्ही सुद्धा बाकीच्या गावात सांगा. आणि या गावात आता आम्ही वर्ष दोन वर्षांनी बदलून जात असतो, परंतु माझा एक इच्छा आहे, या गावात आज जी दारू बंद झाली ती परत कधीच चालू व्हायला नको, याची देखील आपण जबाबदारी घ्यायला पाहिजे. कारण आमच्या पोलीस स्टेशनमध्ये कसं आहे, पन्नास गावं असतात आमच्याकडे. पन्नास गावामध्ये आम्हाला पुरी एक गाव आहे, त्याच्यामध्ये प्रत्येक गावात सारखं येणं जाणं जमत नाही आम्हाला. परंतु एकदाच असं काम करायचं की ते वर्ष वर्ष लक्षात राहिलं पाहिजे जे तुम्ही केलं. आणि खरंच गंगापूरमध्ये गंगापूरमध्ये देखील मी सांगितलं की पुरी गावच्या महिलांनी खरंच एकदम कौतुकास्पद कामगिरी केलेली आहे आणि आमच्या महिलांनी देखील त्याच्यामध्ये मोलाची भूमिका घेतली. आणि परत जर गावात जर दारू केली आणि तुम्हाला जर परत कोणी त्रास जरी दिला तरी नक्कीच मी तुमच्या पाठीशी आहे. दारू ही शंभर टक्के बंद झालीच पाहिजे. आणि माझी बाकीच्या पुरुष मंडळींना एक विनंती आहे, ठीक आहे दारूबंदी आपण इथं केली, परंतु असं करू नका, तुम्ही सुद्धा मनावरती कंट्रोल ठेवा. आपण कमवतो किती, खर्च किती करतो, ती पाय काय असतं, तुम्ही दोन चारशे रुपये कमवणार, पाचशे रुपये, त्यात दोनशेची क्वार्टर घेणार, ती घरी ते पोरांना पोरं बाळं घरी शिक्षणाला दिले तर तेवढं ते शिकतील, हम्म त्यांचा विकास होईल, त्यांचा विकास झाला गावाचा विकास होईल, तुमचा विकास होईल. त्यामुळे कृपा करून तुम्ही सुद्धा मनावर ताबा ठेवा. मनाचं कंट्रोल हे सर्वात महत्वाचं आहे. आलं लक्षात? तुम्हालाच नाही, आमच्या स्टाफला सुद्धा मी सांगत असतो, दारूमुळं नुकसानच होतं. आता यांनी सांगितलं दारू अंगात गेली का मग आपण आपल्या सगळ्या घटना ज्या होतात, जे वाईट कृत्य होतं हे सगळं दारू पिल्यावरच होतं बऱ्यापैकी नव्वद टक्के. लक्षात येतं तुमच्या? तर तुम्ही स्वतः तरुण मंडळी पण आहेत, कृपा करून शिक्षणामध्ये लक्ष द्या. दारू पिऊन एखादं तुमच्याकडे कृत्य घडलं नाक मग काय होतं, मारामारी होईल, काही होईल, पोलीस स्टेशनला कंप्लेंट होईल, पुढं मग तुमच्या नोकऱ्याला अडचणी होतील. साध्या कंपनीत जरी जायचं असेल तर आता कॅरेक्टर मागतात, बरोबर आहे. शेती तुम्ही लहानपणी आठवत असेल, पन्नास एकरची शेती आज दोन दोन एकरवर आलेली आहे विभक्त कुटुंब पद्धतीमुळे. लोकसंख्या एवढी वाढत चालली, त्यामुळे कृपा करून आपली प्रगती कशी होईल याकडे लक्ष द्या. आपलं कुटुंब आपल्या मागे आहे याची जाणीव ठेवा आणि कृपा करून तुम्ही जर दारू पिली नाही तर ते विकणार सुद्धा नाही. दारू आपण सुद्धा मनावर कंट्रोल ठेवावा असा माझा तुम्हाला एक सल्ला राहील. आपण तो एक सर्वांनी लक्षात घ्यावा. कोणत्याही बायकोला किंवा कोणत्याही बाईला वाटत नाही की आपला नवरा दारू पिऊन आपला संसार उद्ध्वस्त व्हावा. ते तुमचं चांगलं. काही मला हे पण ऐकायला भेटलं, ज्या याच्यामध्ये सहभागी होत्या महिला, काही लोकांनी त्याला घरी बोलले, तू कशाला गेली, तुझं काय काम होतं. वास्तविक पाहता ते तुमचं हितच पाहणार आहे. तुमची बायको आहे ती, सुखादुःखात आज तुमचे तरुण आहात, ताकद आहे तोपर्यंत ठीक आहे, नंतर काही झालं तीच उभा राहणार आहे, बाकी कोणी येणार नाहीये. तर त्यामुळे त्या गोष्टीवर चीड न आणता त्यांनी जो निर्णय घेतला त्याचं स्वागत करा. आणि गावामध्ये काही अडच अडी अडचणी जरी आल्या, ह्या गोष्टी झाल्या राहिल्या दारूच्या, इतर जरी काही अडचणी असल्या तुमच्या, नक्कीच पोलीस स्टेशन चोवीस तास चालू असतं, कधी या, तक्रारीची दखल शंभर टक्के पोलीस स्टेशनमध्ये घेतली जाईल. त्यांना पण आम्ही सरळ केलेलं आहे, चांगल्या भाषेत सरळ केलेलं आहे. त्याच्या पुढं ते करणार सुद्धा नाही, कारण मला पण कळलं, कारण मी स्वतः
तेवढी एक खुटी अजून तशी खुटी ठेवली, ती कुलूप लावून घेतली. समज म्हणजे आमचे लग्न कार्य व्हायचं, दारू आणि तिथं कुलूप लावून ठेवले.
कुट्टी म्हणजे काय कुठं बर,
कुलूप जिथं दारू घेतली तिथं ते सरपंच ती केली ताब्यात घ्या पंचायती.
एक लक्षात घ्या, हे गाव तुमचं आहे, त्या गावचे तुम्ही रहिवासी आहात.
हा नाही, मग पंचायतवाल्यांनीच घ्यावं.
ऐका ना, हे तुम्हीच निर्णय घ्या, पोलीस पाटील आहे, तुम्हाला काही जर त्यांनी त्रास दिला तर मला सांगा, मग मी येईल.
फक्त कुलूप कुलूप उघडून उघडतो आमचं लग्न कार्य.
तुम्ही ठेवा ना उघडा, तुम्हाला नाही नाही बोलले मला सांगा, मग आपण बघू पुढचं. तुम्ही स्वतः सुद्धा सगळ्यांनी कंट्रोल करा मनावर.
ज्या ज्या वेळेस लग्न राहील त्यावेळेस उघडा ठेवू. आज उघडा ठेवलं घाण करते ना लोक.
नाही नाही नाही, त्यांनी ते तिकडे ठेवायला, ते कुलूप लावून ठेवायला त्यांनी ते बाकी सगळी मोठी जाई हे दारू
आपण ठेवू उघडं ठेवू, ज्यावेळेस राहील त्यावेळेस उघडं ठेवू आपण.
ठीक आहे, हा हा विषय नंतर तुम्ही
पिते का?
हे आपला गावातला विषय हा, आपण ठेवू.
सांगा, मी तुम्ही तुमच्या पातळीवर बघा, नाही जमलं तर मग पोलीस स्टेशनला या, मग आपण त्यातून मार्ग काढू. आता मी माझं जास्त मी बोलत नाही, कारण तुम्ही हे काम तुम्हीच केलेलं आहे. आम्ही आम्ही फक्त काय आमचं आणि हे आमचं कामच आहे, दारू बंद करणं म्हणजे आमचं कामच आहे. मी विशेष असं मानत नाही, पण तुमच्या सहकार्यामुळं हे बंद झालं याचं मला मनाला समाधान वाटलं की गाव दारूतून मुक्त झालं. परंतु पुन्हा हे सुरू व्हायला नको याची काळजी देखील तुम्हीच घ्यायची आहे. जर काही वाटलं तर नक्कीच पोलीस स्टेशनला या, तुमचं स्वागत राहील. आणि स्तुत उपक्रम केलाय तुम्ही. हं? ओके, नाही कोणी चालू केला मला सांगा, कारण मला दारू मला पण आवडत नाही, तुमच्या माहितीसो सांगतो. मी इथंच नाही, गंगापूर पासून तिकडे सुद्धा बंद केली. हे गाव लांब पडतं मला, तरी मी दोन तीन वेळा येऊन गेलो सावखेडा वगैरे, आतमध्ये आलो नाही तुमच्या गावामध्ये, परंतु मी इथून गेलेलो आहे. तर आपण आमचा सर्वांचा सत्कार जो केला, एवढा मान सन्मान दिला, एक आपुलकी जिव्हाळा निर्माण झाला मला सुद्धा गावाबद्दल, त्याबद्दल मी गंगापूर पोलीस स्टेशनच्या वतीनं आपलं सर्वांचं मना मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
आणि तुमच्या काही अडचणी असतील.
पुरी या गावात अ, द- देशी दारूच्या अवैधरित्या अ, देशी दारूच्या दुकाना मोठ्या प्रमाणात सुरू होत्या. यामुळे गावात अनेकांचे संसार उद्ध्वस्त झालेले होते. अनेक तरुण अ, व्यसनाची आहारी जात होते. त्यामुळे गावातील महिलांनी एकत्र येऊन अ, काही दिवसापूर्वी अ, एकत्र येऊन त्या ठिकाणी अ, दारूच्या दुकानात तोडफोड केलेली होती आणि ती घटनेची बातमी आपण आपल्या चॅनलमध्ये प्रसारित केल्यानंतर पोलीस प्रशासन खरबडून जागे झालेले होते आणि त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाने एक आक्रमक भूमिका घेऊन त्या ठिकाणी अ, आता पुरी या गावात शंभर टक्के दारू बंद झालेली आहे. आपल्यासोबत या ठिकाणी बोलण्यासाठी स गावच्या सरपंच वंदनाताई राऊत ह्या आपल्यासोबत आहे. आपण त्यांशी बोलू. अ, काय सांगाल, आपल्या गावात शंभर टक्के दारू बंद झालेली आहे?
मी सरपंच वंदना दादासाहेब राऊत. मी सर्वप्रथम म, माझ्या वतीने व पुरी या गावच्या वतीने पोलीस प्रशासनाचे मनापासून आभार व्यक्त करते. आज त्यांच्या प्रयत्नामुळे आमच्या पुरी या गावातील दारू विक्री पूर्णपणे बंद झाली आहे. तसेच <clears throat> त्यामध्ये गावातील सर्व महिला, गावातील ज्येष्ठ नागरिक, अ, तंटामुक्ती अध्यक्ष, <clears throat> police Patil, अ, संपूर्ण ग्रामपंचायत बॉडी, तलाठी, पत्रकार व पोलीस प्रशासन या सर्वांचा गावातील दारू विक्री बंद करण्यात मोठा सहभाग होता. आमच्या गावातील दारू तर बंद झालीच, त्याचबरोबर गुटखा मावा हे देखील पूर्णपणे बंद केले आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा पुरी येथील दारू विक्री बंद केल्याबद्दल पोलीस प्रशासन व सहभागी संपूर्ण टीमचे आभार व्यक्त करते.
या ठिकाणी आपल्यासोबत बोलण्यासाठी अ, माजी सरपंच, गावचे ज्येष्ठ नेते तथा अ, तंटामुक्ती अध्यक्ष हे आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याशी बोलूया. काय सांगाल, अ, आपल्याला एक पुरुष म्हणून काय अ, वाटतंय, आज आपल्या गावात शंभर टक्के दारू बंदी झालेली आहे?
हा खूप महत्त्वाचा विषय आहे. गेल्या कित्येक दिवसापासून आम्ही प्रयत्न करीत होतो, पण आमच्या प्रयत्नाला कुठल्या प्रकारचं यश येत नव्हतं. पण महिलांनी एक विचार केला आणि दृढ संकल्प करून त्यांनी महिलांनी इतकं काही मनावर धरलं, कारण सगळ्यात जास्त त्रास हा महिलांना होत होता. म्हणून महिलांनी स्वतः विचार करून ह्या दारूबंदीविषयी त्यांनी खूप तळमळीनं काम केलं आणि ती अक्षरशः बंदच केली. इतका मोठा निर्धार त्या महिलांनी केलं. खरं म्हणजे त्यांचं कौतुक करायला पाहिजे. आजपर्यंत कोणालाही जे जमलं नाही ते महिलांनी केलं आणि त्या महिलांना साथ खरं म्हणजे पोलीस प्रशासनानं दिली आणि पत्रकार आपले विशाल जोशी यांनी त्या माध्यमातून त्या विषयाला खूप मोठी हे दिले का ते संपूर्ण maharashtra त विषय हा पांगला. आणि महिला जर असं काम करायला लागल्या तर कुठल्या गावाचा विकास कुणीही रोखू शकत नाही. खूप मोठं काम आज महिलांनी केलेलं आहे आणि म्हणून गावकऱ्यातर्फे त्यांचा आप आज आपण इथं सत्कार, पोलिसांचा सत्कार, त्यांनी सुद्धा खूप जीव लावून काम केलं. तसेच प्रसारमाध्यमांचा सत्कार, पत्रकारांचा सत्कार, असा आपण सर्वांचा सम सत्कार या सावित्रीबाई फुले पुण्यतिथीनिमित्त आपण इथं ठेवलेला आहे. आणि याच्यामधून प्रत्येक गावाने ही प्रेरणा घ्यायची गरज आहे. आपण म्हणतो नुसती दारू बंद झाली पाहिजे, दारू बंद झाली पाहिजे, पण प्रयत्नच जर कोणी केला नाही तर त्याला यश येणार नाही. आणि हे यश कसं असतं हे पुरी गावच्या महिलांनी दाखवून दिलेलं आहे. तेव्हा त्यांचा खूप खूप आभार. आणि प्रशासनानं सुद्धा खूप चांगली मदत केली, प्रसार माध्यमानं सुद्धा खूप मोठं काम केलं आणि या सगळ्याच्या सहकार्याने आज या गावामध्ये पूर्णपणे दारूबंदी झालेली आहे आणि सगळ्याचे संसार आता सुखासमाधानाने होतील, सगळे चिंतामुक्त हे ह्या याच्यामुळे झालेले आहे.
आ- आपल्या गावात आता दारू बंद झालेली आहे, परंतु काही दिवसा अगोदर अ, दारू सुरू होते. महिलांचे अ, सांगितलेलं आहे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झालेले होते, परंतु पहिल्यात आणि आता काय वाटतं आणि आज आपण या ठिकाणी पोलिसांचा आणि अ, प्रसारमाध्यमांचा सत्कार ठेवलेला आहे, काय भूमिका आहे आपल्याला, अ, मनात आपली काय इच्छा आहे?
हे बघा, आम्हा गावामध्ये त्या दिवसापासून खूप मोठं आनंदाचं वातावरण आहे. सर्व सुखाने झोप घेऊ लागलेले. खरं म्हणजे नव्वद टक्के घरामध्ये दारू प्यायला लागले होते. ला शाळेत जाणारे सातवी आठवीचे दहावीचे मुलं हे दारूच्या आहारी चालले होते आणि संपूर्ण पिढीच्या पिढी ही नास ना नासण्याच्या मार्गावर होती. गावातल्या अनेक तरुणांचे लग्नसुद्धा या दारूमुळं थांबलेले होते. कुणीही या गावात जिथं दारू असेल त्या गावात मुलगी द्यायला कोणीही तयार नाही. म्हणून ही इतकी मोठी गोष्ट झाली, इतकं मोठं अचिव्हमेंट आहे या कामाचं का हे म्हणजे शब्दात वर्णन करू शकत नाही. आणि ह्या गावाला आता खरोखरच आठ दिवस शांततेची झोप यायला लागलेली. कुठल्या प्रकारचं दांगडू नाही, कुठल्या प्रकारचं भांडण नाही. नाही तर हे आम्ही रात्रभर यांचे भांडणं सोडता सोडता नाके नऊ यायचे आणि लहान लहान मुलं दारूच्या व्यसनात अधीन व्हायला लागले होते. आणि ही पुढची पिढी अशी जर बरबाद झाली असती तर आपल्याला किती जरी आपण विकास केला तर त्या विकासाला अर्थ राहिला नसता. म्हणून हे प्रसारमाध्यमं झाले, पोलीस फोर्स झालं आणि गावातली महिला झाले, यांच्या प्रयत्नातून हे खूप मोठं यश आपल्याला मिळालेलं आहे. विकास किती जरी झाला पण जर अशी पिढी जर तयार असली तर त्या विकासाला अर्थ राहणार नाही. म्हणून आपल्याला एक सुदृढ आणि सुसंस्कारित पिढी आपल्याला तयार करायची. म्हणून आपल्या देशाला जर आपल्याला पहिल्या पाचमध्ये पहिल्या एकामध्ये जर आपल्याला यायचं ठरलं अर्थव्यवस्थेमध्ये तर ही दारूबंद झालीच पाहिजे, कारण अनेकांचे संसार याच्यातून उद्ध्वस्त झालेले. म्हणून ह्या कामी ह्या सर्व प्रसारमाध्यमं असेल, पोलीस फोर्स असेल आणि महिला मंडळ असेल आणि ग्रामपंचायत असेल, या सर्वांनी खूप मोठं योगदान ह्या कामासाठी दिलेलं आहे आणि याच्यातून गावाचा विकास झाल्याशिवाय आता राहणार नाही.
हे होते आपल्यासोबत तंटामुक्तीचे अध्यक्ष मधुकर दादा मोरे. यांनी अतिशय भावनिक होऊन गावचा विकास कशा पद्धतीने होईल, काय होईल हे आपल्याला सांगितलेलं आहे. गावच्या वतीने सत्कार ठेवलेला आहे आणि अ, फटाके आणि ढोल ताशे देखील आणलेले आहे. अ, काय भूमिका आहे आपली?
आमचं गाव आज दीपोळी झाली त्या दिवशी, पण आमच्या गावात आजच दीपोळी आहे. आज आमच्या गावात दीपोळीचा सण आहे मोठा. ह्यो आमच्या गावात लगे शंभर, मग आमच्या गावात आता बस स्टँडवर कोणी पिणार दिसत नाही, गुटखा खाणारा दिसत नाही, मंदिरात दिसत नाही, पूर्ण सगळे येते तर फक्त दर्शनाला येते आणि बस स्टँडवर जाते तर गंगापूरला जायसाठी बस स्टँडवर माणसं जाते. नाहीतर असं आमच्या गावात आता शंभर टक्के दारू बंद झालेली आहे. आणि कोणी लपून छपून पेत असेल ना त्यांनी पण आम्हाला सगळ्यांनी साथ द्यावा, दारू दारू पिणाऱ्यांनी जास्त साथ द्यावा, त्यांनी समजा प्यावा नाही, दारू दारू प्यायची व्यक्ती त्यांनी काही खाल्लं, आई समजा दारू पिऊन आईला वडिलाला काही पण बोलायचं हे काही योग्य नाहीये. आणि हे म्हणजे शंभर टक्के तर झालेलंच आहे, पण हाय काही पिणारे तर त्यांनी पण त्यांना कळकळीची माझी विनंती आहे, माझ्या मुलासारखे आहे ते, त्यांनी दारू पिऊ नये आणि व्यवस्थित एकदम म्हणजे असं गावाचं नंदन वन बनाव त्यांनी. आम्ही पहिल्यांदा बी एक वेळेस असाच प्रयत्न केला होता, मधू दादा होते, आम्ही होतो, सगळेजण आम्ही दारूच्या दुकानावर गेलो, पण त्यावेळेस काही पोलीस प्रशासनाचा आम्ही काही मदत नव्हती घेतली. ह्यावेळेस मदत घेतली प्रशासनाची तर आम्हाला यश आलं. त्यावेळेस काही म्हणे आम्ही बंद करतो आणि त्यांनी परत चालू केली.
आ- आपल्या गावात दारू चालू होती काही दिवसापूर्वी आणि आता बंद झालेली आहे. पहिल्यामध्ये आणि आतामध्ये काय फरक जाणवतोय गावात?
म्हणजे एकदम असं कोणाचं कोणाच्या असं शिवी नाही, गाळी नाही, कोणाची भांडण तंटा काहीच नाही, सगळे व्यवस्थित. आणखीन उजून आम्हालाच मंदिरात आले तर म्हणतेत माणसं का तुम्ही लय चांगलं केलं, पिणारे सुद्धा आम्हाला म्हणते का तुम्ही लय चांगलं केलं.
या महिलांनी सांगितलेलं आहे, आमच्या गावात आजच दिवाळी अ, साजरी होतीये आणि दारूमुळे अ, काय परिणाम होत होते ते देखील सांगितलेले आहे. काय सांगाल?
प्रथम तर मी पोलीस प्रशासनाचं अभिनंदन अभिनंदन करते की त्यांनी आमच्यासाठी महिलांसाठी पुरी गावात ह्या येऊन पाच मिनिटांमध्ये दारूबंदीसाठी लढलेले आहे आणि महिलांचं सुद्धा अभिनंदन करते की त्यांना एकजुटीने होऊन ह्या दारूबंदीसाठी लढल्या. कारण की बरेचसे दिवस झाले, माझ्या लग्नाला दहा वर्ष झालेले आहे. दहा वर्षापासून लहान लहान मुलं काय वयस्कर माणसंसुद्धा आणि तरुण मुलंसुद्धा दारूसाठी दारूच्या व्यसनी गेलेले आहे आणि लहान लहान मुलंसुद्धा पुड्या ते खात आहे. यासाठी आमच्या महिलांना बरेचसे प्रयत्न केले आणि काही शक्यता होपर्यंत महिलांनी एकजुटीने होऊन त्या दिवशी दारूबंदीसाठी लढल्या आणि पोलिसांनी पाच मिनिटात येऊन या म्हणजे मीडियाच्या आधारे का होऊन त्यांनी पाच मिनिटात येऊन पुरी गावात हे सगळं बंद केलं. यासाठी पोलीस आभार करते, व्यक्त करते मी त्यांच्यासाठी.
यांनी देखील पोलीस प्रशासनाचे आभार व्यक्त केलेले आहे. त्यांनी सांगितलं, माझ्या लग्नाला दहा वर्ष झाले, परंतु या ठिकाणी अवघे दहा दहा पंधरा पंधरा वर्षाचे मुलं व्यसनाचे आहारी चाललेले होते, परंतु पोलीस प्रशासनाने देखील या ठिकाणी कठोर पावलं उचलले आणि आज या ठिकाणी शंभर टक्के दारू बंद झालेली आहे. ह्या गावच्या वतीने अ, या ठिकाणी पोलीस प्रशासनाचा देखील अ, अ, सत्कार गावच्या वतीने ठेवलेला आहे.
आले ते आणि दा त्या दिवशीपासून आमच्या गावातली दारू शंभर टक्के बंद झालेली आहे आणि लहान मुलांच्या पुड्या पण सुद्धा बंद झालेल्या आहे.
अ, ही दारूबंदी ही कायमच राहील का काही दिवसापुरती राहील?
नाही, काही दिवसापुरती नाही राहणार, कारण की आमच्या गावातली महिला जर कधी आणखीन दारू चालूच असली तर एकजुटीने अशाच गावातील राहतील, गावात राहतील आणि अ, अ, दारूबंदीसाठी अशाच एकजुटीने लढतील.
न्यूज टुडे ट्वेंटी फोरसाठी मी Vishal Joshi, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.
Bureau report, news today twenty four, Gangapur.